होर्डिंग लागतात तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर होर्डिंग लागतात.
त्याला काय झालं की त्याला फिरायला गेलं राहू दे, असंच राहते आपल्याकडून.
तक्रारी होतात पण महापालिका असून देत किंवा संबंधित लोहमार्ग पोलीस त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही.
परत मी गेलं चालू कर.
ही होर्डिंग चाळीस बाय चाळीसच्या ऐवजी एकशे वीस बाय एकशे वीस होती. खरं म्हणजे मुंबई महापालिकेमध्ये चाळीस बाय चाळीसचीच होर्डिंग लावण्याची परवानगी असताना तिथे एकशे वीस बाय एकशे वीसची होर्डिंग लावण्यात आली आणि या संपूर्ण जागा ही लोहमार्ग पोलीस म्हणजे राज्य सरकारची होती. आणि मध्यंतरी जेव्हा उच्च न्यायालयामध्ये केस झाली होती तेव्हा जेव्हा रेल्वेने ती केस जिंकली तेव्हा महापालिकेने रेल्वे प्रिमायसेस असून देत किंवा दुसरी कुठल्याही एजन्सीच्या प्रिमायसेसमध्ये लक्ष देणं बंद केलं. खरं म्हणजे चाळीस बाय चाळीसची ही परवानगी अपेक्षित असताना इथे एकशे वीस बाय एकशे वीसची होर्डिंग लावली तर अशा होर्डिंग्स या धोकादायक असतात. पावसाळा असून देत किंवा कुठली नैसर्गिक आपत्ती असून देत तेव्हा अशा प्रकारच्या दुर्घटना होणे अपेक्षित असतं.
वांद्र्यावरून सांताक्रूजला जात असताना एअरपोर्टकडे मोठमोठे जे आहे वजनदार अशा प्रकारचे होर्डिंग असे लावलेले आहेत की जे त्या रस्त्याला समांतर पाहिजे होते नियमाप्रमाणे, ते असे रस्त्याच्या मध्ये आलेले आहेत मोठे, आणि त्याच्यावर मग ते इलेक्ट्रॉनिक्स चालू असतं, त्याचं वजन पण खूप आहे आणि ते सगळं बेकायदेशीर आहे, म्हणजे ते तक्रार पण केलेली आहे.
करे मग.
आणि होर्डिंग तसे जर पडले तर ते आणखी वजनदार वगैरे आहेत आणि मोठा आणखी प्रॉब्लेम होणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की सगळे जे काही होर्डिंग आहे त्या होर्डिंग नियमाप्रमाणे आहेत ना त्या सगळ्या ठिकाणचे, याची चौकशी झाली पाहिजे.
जखमी आहे त्याची हाल हळूहळू इम्प्रूव्ह होत आहे. एक I C यूमध्ये आहे. याशिवाय काय कोणी डेंजर किंवा क्रिटिकल नाही आहे. मी आता माननीय मुख्यमंत्रीजी एकनाथरावजी शिंदे वाराणसीला बोलतो आणि बोललो आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी साहेब उपमुख्यमंत्री त्यांच्याशी पण बोललो. आम्ही जे काही जखमी आहे त्याच्यासाठी जे काही कानूनमध्ये प्रावधान आहे त्याप्रमाणे फायनान्शियली मदत पण करू. परमिशन तुम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट सिस्टम काय घेतला होता का?
दिसतो असं झूम करायचं ते.
इतका मोठा होर्डिंग उभा केला ना त्या एक ताशचे पत्ता म्हणून ते कोलॅप्स झाला आणि मृत्युमुखी पडले लोक आहे. अतिशय भयावह घटना आहे. महानगरपालिकाने आपली नोटीस पण दिला होता, तरी पण त्याने ते काढला नाही. आता ते योग्य कार्यवाही.
हेच काय असावी, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे का नाही आहे, ते किती वर्षाला होत असतं, या सगळ्या बाबी महत्त्वाच्या आहेत.
डॉलर चालू केलं, डॉलर चालू केलं.
पण मला असं वाटतं ज्यावेळेस अशा घटना होतात त्यावेळेसच आपल्याला आठवण येत असते. परंतु याच्यात जे मृत्युमुखी पडले त्यांच्या प्रती संवेदना महत्त्वाच्या मला वाटतात. मुंबईमध्ये हजारो होर्डिंग आहे, हजारो. म्हणजे इलिगल आहे, हजारो कोणी बघत नाही. हा प्रकारचा राजकीय प्रोटेक्ट करण्यापेक्षा सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे. इलिगल एकही होर्डिंग राहता कामा नये. काही काळानंतर आपण पाहाल की हे जे तीन होर्डिंग आहेत ते अर्थात एवढे आवाढव्य आहेत की त्याला तोडायला थोडा वेळ लागेल, पण ती कारवाई मात्र आम्ही सुरू करणार आहे. पण ती या तीन कारवाई होर्डिंग पुरती मर्यादित राहणार नाही. या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचप्रमाणे आम्ही सर्व महापालिकेच्या स्थानिक अधिकाऱ्यांना, असिस्टंट कमिशनरना त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये अशा पद्धतीचे कुठलेही
विनापरवाना किंवा धोकादायक असू शकणारे होर्डिंग असतील तर ते काढण्यासाठी ताबडतोब सूचना दिलेल्या आहेत आणि पुढच्या काही दिवसामध्ये ही कारवाई पूर्ण झालेली आपल्याला दिसेल.
मम्मी मम्मी ऐ.
मुंबईतील महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी आता मैदानात उतरले. पंतप्रधान मोदींची उद्या मुंबईमध्ये सभा आणि रोड शो देखील आहे. रोड शोच्या नियोजनाबाबत भाजपची आज बैठक आहे. मुलुंडमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे. घाटकोपर दुर्घटनेनंतर रोड शोच्या मार्गामध्ये बदल होणार का हे पाहणं महत्त्वाचं. मोदींचा नियोजित रोड शो कसा असणार आहे ते देखील पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. घाटकोपरच्या एल बी एस मार्गावरून रोड शोला सुरुवात होणार. भाजपच्या रोड शोसाठी वाहतूक पोलिसांकडून निर्बंध जारी करण्यात आले. L B S road Gandhinagar junction ते नौपाडा जंक्शन पर्यंत रोड शो असणार आहे. गांधीनगर जंक्शन ते नौपाडा जंक्शन पर्यंत रोड शो आहे. माहूर घाटकोपर रोड मार्गावरील वाहतूक बंद राहणार. मेघराज जंक्शन ते आरबी कदम जंक्शन मार्गावर दोन ते दहा ही वाहतूक बंद. मोदींच्या रोड शोचं आयोजन कसं असणार आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून याबाबतची माहिती पाहतो.
दिनांक पंधरा मे रोजी मुंबई शहरामध्ये रोड शो असल्यामुळे एल बी एस मार्गाचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी रोड ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे. त्यामध्ये Gandhinagar Gandhinagar junction to R B Kadam मार्ग आणि एम जी रोडचा आर बी कदम चौक ते मेघराज जंक्शन हा रोड दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत वाहतुकीसाठी पूर्ण बंद असणार आहे.
प्रधानमंत्री मोदी साहेबांची जाहीर सभा आहे आणि त्याचं नियोजन आम्ही त्या मतदारसंघ जो आहे, दिंडोरी मतदारसंघ, ज्याच्यामध्ये येवला येतो आहे, नांदगाव येत आहे, निफाड, चांदवड आणि तिकडे दिंडोरी आणि कळवण, त्या सगळ्या भागातून जे आहे प्रचंड प्रमाणावर लोक त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या रॅलीसाठी येणार आहे.
तुमच्या आमच्या भेटीसाठी आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्याला भेटायला मुंबईत येत आहेत. पंधरा तारीख सायंकाळी साडेचार वाजता मोदीजींना भेटायला, बघायला आणि संवाद करायला येऊया.
घाटकोपर पश्चिम L B S road Ashok silk मिलच्या इथून तो रोड शो सुरू होईल आणि पार्श्वनाथ जैन मंदिर घाटकोपर पूर्व इथे तो संपेल. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठ्या संख्येने भेटायला येऊया. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. वाराणसीमधून मोदी तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. उमेदवारी अर्जाआधी मोदींकडून गंगा पूजन करण्यात आलं आहे. काल भैरवाचं दर्शन देखील घेण्यात आलेलं आहे. पंतप्रधान मोदींनी आज वाराणसीतून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सलग तिसऱ्यांदा ते वाराणसीतून निवडणूक लढवणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी गंगा घाटावर पूजा केली आणि काल भैरवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. वाराणसी लोकसभा मतदारसंघामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तिसऱ्यांदा या मतदारसंघातून ते निवडणूक लढवणार. उदय सामंत यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर हल्ला बोलला. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली असं उदय सामंतांनी म्हटलंय. सावरकरांना शिव्या घालणाऱ्यांसोबत ठाकरे गेले असं उदय सामंतांनी म्हटलंय.
आमच्यावर कायमस्वरूपी आरोप होतो की आम्ही गद्दारी केली, पण गद्दार या शब्दाची नक्की व्याख्या काय? तर ज्यांनी मतदारांबरोबर गद्दारी केलेली आहे, ज्यांनी नरेंद्र मोदी साहेबांबरोबर वंदनीय बाळासाहेबांचा फोटो टाकून मतं मागितली आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या घालणारा राहुल गांधी बरोबर जे जाऊन बसलेत गोपाळराव, त्यांनी खरी गद्दारी केलेली आहे. त्यांनी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी केलेली आहे.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पालघरच्या उमेदवाराचा विसर पडला. हेमंत सावरा यांच्याऐवजी विष्णू सावरा असा उल्लेख केला. बावनकुळे यांनी चार ते पाच वेळा विष्णू सावरा असा चुकीचा उल्लेख केलेला आहे. चुकीचा नामोल्लेख त्यांनी केलेला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पालघरच्या उमेदवाराचा विसर पडल्याचा प्रकार आता समोर.
या निवडणुकीमध्ये एकोणीस तारखेपर्यंत हजारो लोकांना कमळाकडे आणा आणि विष्णू सवरा हे प्रचंड बहुमताने विजय होईल. ज्या दिवशी प्रधानमंत्री मोदीजी शपथ घेतील त्या दिवशी विष्णू सवरा असे हात वर करून उभे राहिले पाहिजे. पालघरचा आपला खासदार हात वर करून उभा राहिला पाहिजे. याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण सर्व लोक माझ्याकडे ही भावना व्यक्त करा, घरोघरी व्हॉट्सअप करा, घरोघरी सांगा, एकावन्न टक्के मतांनी विष्णू सवरांचा विजय व्हावा. या सर्वांनी आपण सर्वांनी काम करावं.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. जरांगे चार जून पासून पुन्हा उपोषण सुरू करणार आहेत. सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण फसवं आहे असं जरांगे पाटील यांचं मत. मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्या, अन्यथा विधानसभेला सर्व मतदारसंघात उमेदवार देऊ असा एका प्रकारे इशारा आता जरांगे पाटील यांनी दिला.
उपोषण चार जूनला आहे, आठ जूनला सभा आहे. उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललोय. तिथली काय तयारी आहे, कशी तयारी आहे, या संदर्भात उद्या चाललोय आम्ही नारायणगडावरती. कशा स्वरूपाची तयारी, काय तयारी झाली, कारण इथं आंतरवालीत आम्ही एकशे सत्तर मध्ये घेतला कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला त्याला चटणीला सुद्धा पुरले नव्हते. तर तिथं काय तयारी आहे बघणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक उभा राहिले हे सुद्धा कळालं नाही, एवढी गर्दी. इथं सहा करोड आहे आणि उद्या पाणी करायला चाललोय. त्यानंतर
शिर्डीत साई भक्तांसाठी साई संस्थांकडून खास सोय करण्यात आली. उन्हापासून बचावासाठी मंदिर परिसरात मंडप उभारण्यात आलेला आहे. भाविकांसाठी मंदिर परिसरामध्ये वैद्यकीय सुविधा देखील करण्यात आली.
उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हापासून भक्तगणांचं संरक्षण व्हावं, त्यांना चांगल्या रीतीने श्री साईबाबांचं दर्शन घेता यावं म्हणून मंदिर परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मंडप उभारण्यात आलेले आहे. पायी चालताना त्यांना त्रास होऊ नये म्हणून मॅट टाकण्यात आलेले आहे. दुपारच्या वेळेस या मॅट ज्या आहेत त्या गरम होतात, मग त्या गरम झालेल्या मॅटमुळे बी भक्तांना त्रास होतो, तर तो त्रास होऊ नये म्हणून त्या मॅटवर जे आहे ते वेळोवेळी पाणी टाकलं जातं की जेणेकरून भक्तांना चालताना सुद्धा त्रास होणार.
पुणे शहरात तुर्तास पाणी कपात नाही. पालिका आयुक्त राजेंद्र भोसलेंनी याबाबतचं स्पष्टीकरण दिलं. पुणे शहरात चौदाशे टँकरना पाणी पुरवठा असल्याची माहिती देखील मिळते. पालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी याबाबतचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
आता सध्या तरी पाणी कपातीचं काहीही धोरण नाही. आढावा घेतो आहे की त्याच्यामध्ये आता सध्या चौदाशे टँकर चालू आहे. आता सध्या तरी पाणी कपातीचं काहीही धोरण नाही. आढावा घेतो आहे की त्याच्यामध्ये आता सध्या चौदाशे टँकर चालू आहे.
आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. भंडारा शहरातील खड्ड्यात रांगोळी काढून आंदोलन करण्यात आलं. रस्त्यातील खड्ड्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास होत असल्याची माहिती मिळते. नागरिकांना नाहक त्रास होत आहे. नगर परिषदेकडे निवेदन देऊनही दुर्लक्ष करण्यात येत आहे. नागरिकांचा जीव गेल्यावर प्रशासन जागा होईल का? नागरिकांनी हा सवाल उपस्थित केला.
आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मोठा कोणताही आंदोलन करता येत नाही, परंतु जनतेचा जे जीव भंडारा शहरात गड्ड्यामुळे अनेक लोकांचे गेले आहेत, ते बघता आम्हाला ना नालायक आम्हाला इथं बसावं लागलेलं आहे. शहरातले हा जम्बडे कॉलेजचा रोड आहे, इथं वर्दळीचा रोड आहे. अनेक वर्षापासून इथं रोड बनते, रोडात खड्डे पडतात, परंतु कोणत्याही विभाग चौकशी करत नाही. याच्यामध्ये मुख्याधिकारी नगर परिषद भंडारा आणि जिल्हाधिकारी कार्यालय हे दोघेही कार्यालय कधीही या रोडाच्या विषयी लक्ष देत नाही. त्यामुळे ह्या रोडाच्या बांधकामामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असतो, तरीही जिल्हाधिकारी याकडे कोणताही लक्ष देत नाही.
या बातमीनंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत राहा लोकशाही मराठी.
आता तुम्ही लखपती होऊ शकता दररोज. खेळा राजश्री फिफ्टी वीकली लॉटरी आणि मिळवा संधी एकवीस लाख रुपये जिंकण्याची. ही सोडत लाईव्हही पाहू शकता ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. त्यामुळे आजच तुमच्या जवळच्या लॉटरी आउटलेटवरून किंवा बुक माय राजश्री डॉट कॉम वर तुमच्या स्वप्नाचं तिकीट खरेदी करायला विसरू नका.
गरमी अशी की सीट तव्यासारखी तापते, हलकी बॅग सुद्धा जड वाटते. यासाठी एक नाही दोन उपाय, डेटॉल आयसी कूल आणि लाईम कूल, जे थंडाव्याची फिलिंग देतात, घामाच्या दुर्गंधीवाल्या जर्म्सनाही हटवतात आणि करतात फुल्ली रिफ्रेश. गरमी विसरा जेव्हा डेटॉल आयसी कूल आणि लाईम कूल लावा.
हमारा घर, अब हम कहाँ जाएंगे? कोई बचाओ। Sorry, bad network. तुम्हारे इलाके में वाईफाई नहीं है ना, वर्क फ्रॉम होम हो नहीं पाया। हमारी मदद करो, अब हम कहाँ रहेंगे? टेंशन मत लो, आज से तुम सब मेरे साथ रहोगे। आज से तुम सब मेरे साथ ऑनलाइन रहोगे।
इन सुपर जीरोस को भूल के भी पावर में ना लाएं। चलो मोदी और महायुति को फिर से जिताएं।
ब्रेकनंतर आपलं स्वागत. लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा तडाखा पाहायला मिळाला. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जिल्ह्यात मोठं नुकसान झालंय. अवकाळीचा शेतकऱ्यांच्या फळबागांनाही फटका बसला. लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची तुफान फटकेबाजी पाहायला मिळाली. वाऱ्याच्या वेगामुळे आणि पावसामुळे दुतर्फा काहीच दिसत नसल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे परिसरात मोठं नुकसान होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली. पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला, मात्र शेतकऱ्यांच्या फळबागांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात. पंचगंगा प्रदूषणाचं कोल्हापूर महापालिकेला गांभीर्य नाही. प्रदूषण पाहणी दौऱ्याला पालिका अधिकाऱ्यांनी मात्र दांडी मारली. प्रदूषण नियंत्रण मंडळ पालिकेकडून या संदर्भात पाहणी केली जाणार होती. कोल्हापुरात नाल्याचं पाणी थेट नदीत मिसळत असल्याने पंचगंगा प्रदूषणात मोठी वाढ झाली. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण कार्यकर्ते आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून संयुक्त पाहणी केली जाणार होती. मात्र या पाहणीला महापालिकेतील अधिकाऱ्यांनी दांडी मारली. यातून महापालिका अधिकाऱ्यांना नदी प्रदूषणाचं गांभीर्य नसल्याचं आता स्पष्ट दिसतं.
झालं?
पंचगंगा नदीकाठी असणारे अनेक गावं इचलकरंजीपर्यंत, कुरुवाडपर्यंत ही या पाण्यावर अवलंबून आहेत. परंतु काय वस्तुस्थिती आज अशी झाली की या नाल्याला जोडणारे सर्व नाले, कोल्हापुरातले बारा नाले, प्रत्येक गावातले नाले या पंचगंगाला मिळालेले आहेत. त्यामुळं अक्षरशः पंचगंगा नदी ही गटारगंगा झालेली आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. याचिका दाखल केल्यानं न्यायालयानं निर्देश पण दिलेले आहेत, परंतु पुणे विभागीय आयुक्त, कलेक्टर, महानगरपालिका आयुक्त, प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं उद्या लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
नाल्यामध्ये पाण्याच्या मोजणी येत आहे.
कट करू का? नाही, चल हाय.
नऊ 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 टक्के कुठे गेले? चालत नाव घ्यायचं नाही.
हम्म. हम्म. राहू दे घरी दोन तीन तासात येतेच.
सोळा मिनिटं झाले सत्तावन्न. हाय हाय, कुठे आहात? मी हॉस्पिटलला गेलते.
मी म्हणलं जाऊन एडिटिंग करतो तिथं. मोबाईल दिला मग
गेम खेळत बसला होता म्हणून एडिटिंग करणार.
करणार होतो तू गेल्यावर.
किती वाजता सोडायचं तुला?
हम्म?
किती वाजता सोडायचं?
कधी पण सोडतो.
हम्म, त्याला घरी गेल्यावर करायचं, असं काय लागणार आहे. हाय सर्वांना हाय. दातांचा कोर्स चालू आहे, ते रूट कॅनल करायला गेलते मी. हे बघ, इकडे पाठीमागं बाजार भरते. आम्ही रोडने नाही आलो, तिकडून पाठीमागून आलो दवाखान्याच्या. हे बघ, इकडे बाजार भरते.
ब्लर का दिसायले? हा, ब्लर का दिसायले?
हम्म? फिल्टर.
हे फिल्टर ब्लर दिसायले कसं काय? नमस्कार ताई, नमस्कार. कोण पोर आहेत रे?
हम्म?
कोण पोर आहेत?
काय माहिती.
मागं फिरून बघायला लागले. कोणत्या ह्याच्यावर घेतलं होतं सर? जुन्या का नव्हे?
कुठलं तरी.
कॅमेरा फिरायला गेला की इकडे चालू केलं नाही कारण की
काय? नाही रे.
कॅमेरा फिरायला गेलं काय जरी केला. अपडेटला आलं काय रे मग ते दिवस?
काय युट्यूब?
हम्म, आता चालू होते की.
काय झालंय?
फिरायला गेला की उलटा. जय शिवराय, जय शिवराय. बघा इकडं आबाळ किती आलाय, तुमच्याकडे आहे का पाऊस?
दगडू भारती हाय. हे बघा इकडं हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे. हे बघा इकडं अमोलस आहे. चल इथं
का?
तिकडे लय घाण पडली रे. ती बाई गेली ना करत. पाऊस चालू आहे, पाऊस येतो टप टप. दीदी सुद्धा चालते टप टप. बारीक चालू आहे पाऊस.
ती बघ कशी हाकायला बसली.
काय वेडे.
हागायली.
बारीक पाऊस बारीक भिजा. हो इकडं पण असंच आहे.
हा, मी म्हणलं भात आणते तू बस. भात आणूस तर इकडे.
झाडून काढायचं की बाहेरचं जरासं. मोठ्या पावसात पूर्ण भिजा. पाऊस यायला पाहिजे ना मोठा भिजण्यासारखा. इकडं बस साक्षी, त्याला इकडं बस. अक्षय पाऊस येणार येणार म्हणजे येणार. ओके.
एवढा भात खाऊन तर तुला भूक लागली होती ना? भूक लागली होती ना तुला?